श्रीरामचन्द्रा करुणासमुद्रा ध्यातो तु राजसयोगमुद्रा नेत्री ने रेज निद्रा कैभेट भेटसीबा मजला सुभद्रा श्रीराम जय राम जय जय राम, जे जे राम। सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आम्हाला नऊ एप्रिल या प्रवचनामध्ये सांगतात की संत हे भगवंताची आठवण देण्याचे कार्य करीत असतात ज्याला सत्याचे ज्ञान झाले तो सर्वज्ञच बनला आणि जे या सत्याला धरून राहतात ते संत होत संत आपल्याला मार्ग दाखवायला तयार असतात परंतु आपला अभिमान आड येतो आणि आपण संतांना नावे ठेवतो एकजण संतांना उद्देशून म्हणाला तुम्ही आमचे नुकसान करता अपकार करणाऱ्यावरही उपकार करायला सांगून आम्हाला पात्र करता वास्तविक आपल्या संतांनी कर्माचा ढीग पाडला आहे पण त्यांच्या आणि आपल्या कर्मामध्ये फरक आहे रामकर्ता या भावनेने त्यांनी कर्म केले आपण मी पणाने करतो ना म्हणून कर्म आपल्याला बंधनकारक बनते संतांची कामगिरी कुणाला दिसत नाही आणि आमची फक्त दिसण्यापुरतीच असते त्यामुळे ती पुरी पडत नाही एखादा पुष्कळ ज्ञानी झाला पण ते ज्ञान जर वृत्तीत उतरले नाही तर त्याचा काय उपयोग जगाचे खरे स्वरूप समजून घेण्यासाठी जो सुखदुःखांच्या जावे तो साक्षीत्वाने राहून जगापासून अलिप्तच राहतो कर्म करूनही तो अलिप्त राहतो गुरफडून जातो संतांचे शुद्ध असल्यामुळे त्यांची शिव्यांची भाषा सुद्धा न बोचणारी किंबहुना आशीर्वाद रूपच ठरते सत्पुरुष काही विद्वान नसतात अतिविद्वान मनुष्य कोणी सत्पुरुष झालेला ऐकवत नाही कोणी आठव्या वर्षीच घरातून निघून जातो तर कोणी लग्नातून पळून जातो तर कुणाला लिहायला वाचायलाही येत नाही असे लोक सत्पुरुष झालेले आढळतात संतांनी देह सोडल्यावर सुद्धा लोकांना त्यांचे अस्तित्व भासते लहान मूल बाहेर खेळत असते परंतु मध्येच त्याला आईची आठवण होऊन तिच्याकडे धावते याचा अर्थ असा की मुलाला आईचे सूक्ष्म स्मरण सतत असते तसा भगवंताचा चटका तशी त्याच्या अस्तित्वाची जाणीव तशी त्याची निष्ठा आपल्याजवळ पाहिजे भगवंताची तशी भगवंताची अशी तळमळ लागली की मनुष्य वेडा बनतो त्या स्थितीत त्याला कुणी संत भेटला की तो निवांत होतो संत हे खरोखर आईसारखे आहेत ते आपल्या ते आपल्याला भगवंताशी आठवण देण्याचे कार्य सतत करीत असतात सर्व जगावर संतांचे उपकार आहेत त्यांनी परमात्म्याला सगुणात आणले आणि तो आपल्याला सुसेव केला परमात्म्याला आपलासा करून घ्यायला नामस्मरण हे खूप सोपे साधन दिले एकनाथी भागवत ज्ञानेश्वरी असे सोपे सद्ग्रंथ निर्माण केले आणि यथा शक्ती अन्नदान करणे हेच कलियुगात उत्तम साधन आहे असे सांगितले या चार गोष्टी आचरणात आणायचा प्रयत्न ज्याने केला त्याला काही कमी पडणार नाही नेहमी समाधानच राहील आजचे बोधवचन हो जग संतान शिवाय असणे शक्य नाही आम्हाला त्यांना ओळखता येत नाही जानकी जीवनस्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।